करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गेल्या 5 वर्षात मतदार कुठे आहे याची पाहणीसुद्धा केली नाही. अशा थापाड्या मंडलिकांना मतदारांनी आता त्यांची जागा दाखवून देण्यासाठी या निवडणुकीत छत्रपती शाहू महाराजांना मतदान करण्याची खरी गरज आहे, असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख विजय देवणे यांनी केले. ते इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रचारार्थ rashiwade येथील सभेत बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच संजीवनी अशोक पाटील ह्या होत्या. श्रीमंत शाहू महाराज म्हणाले, शेतकरी, युवक, महिला यांच्या विकासाचा अजेंडा घेऊन इंडिया आघाडी निवडणुकीला सामोरे जात आहे. या आघाडीचा उमेदवार म्हणून देशाच्या व जिल्ह्याच्या विकासासाठी मी प्रयत्नशील राहीन. गोकुळचे माजी संचालक PD Dhundre म्हणाले, भोगावती साखर कारखान्याच्या उभारणीसाठी शाहू महाराजांनी विनामूल्य 25 एकर जमीन दिली, शिवाय 100 शेअर्स खरेदी केले. त्यांच्या जमिनीवर सध्या भोगावती साखर कारखाना उभा आहे. हे उपकार न फिटणारे आहे. भोगावती कारखाना कार्यक्षेत्रातील जनतेने विसरून चालणार नाही. यासाठी त्यांच्या उपकाराची परतफेड शाहू महाराजांना मतदान करून करूया, असे भावनिक आवाहन केले. सभेला AY Patil, भोगावतीचे chairman Shivajirao Patil, vice chairman Rajendra Kawade, माजी चेअरमन सदाशिवराव चरापले, BK Dongale, काँग्रेसचे निरीक्षक मधुकर रामाने, सुशील पाटील, भोगावतीचे सर्व संचालक, माजी सरपंच संजय डकरे, जिल्हा नियोजन मंडळाचे माजी सदस्य मोहन धुंद्रे, विश्वनाथ पाटील, धनाजी पाटील आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.